नमस्कार मित्रांनो, मी अजित पलव. पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पेन्शन तसेच पगारधारकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. सरकारनं घेतलेला अतिशय मोठा आणि महत्त्वाचा निर्णय म्हणजे आठवा वेतन आयोग हा 2026ला लागू होणार होता, परंतु आता या वर्षीच हा वेतन आयोग लागू होणार आहे. त्यामुळं पेन्शन आणि पगारात भरघोस अशी वाढ होणार आहे. परंतु 2025 पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे की नाही, त्याचबरोबरीनं आठवा वेतन आयोग कोणत्या दिवशीपासून लागू होणार आहे? आता अनेक मीडियाच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की 2026 नंतरच हा आयोग लागू करण्यात येईल, परंतु या बाबतीत मोदी सरकारनं आता कोणता निर्णय घेतला आहे याबद्दलची संपूर्ण आणि सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अशा नवनवीन अपडेट करता लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन प्रेस करा. व्हिडिओला एक लाईक करून हा व्हिडिओ जेवढा होऊ शकेल तेवढा आपल्या मित्रमंडळी आणि परिवारासह शेअर करा. तर आता जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूयात. येथे टायटल तुम्ही पाहू शकता, 8th Pay Rules, पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी, सरकारचा मोठा निर्णय. राज्यातील पेन्शनधारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. आपल्याला नोकरी मिळाल्यानंतर आपण ज्या वेळेस सेवानिवृत्त होतो त्यानंतर आपल्याला पेन्शन मिळते. तर या पेन्शनचा उपयोग करून आपण वृद्धपकाळी काळात आपला स्वतःचा उदरनिर्वाह करत असतो. परंतु काही नोकरदारांना, पेन्शनधारकांना या पेन्शनचा व्यवस्थित लाभ देखील मिळत नाही. आता काही पेन्शन सध्या काही नोकरदारांमध्ये बंद देखील झालेल्या आहेत आणि काही नोकरदारांना लागू असलेली पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ही आनंदाची बातमी नेमकी काय आहे ते आपण व्हिडिओच्या पुढे पाहूयात. तर आता या संदर्भात एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. देशभरात आता सातवा आयोग सुरू आहे. थोड्याच वर्षात आता आठव्या आयोगाला सुरुवात होणार आहे. या आठव्या आयोगात सुरू झाल्यानंतर पेन्शनधारकांमध्ये किती वाढ होणार आहे आणि कोणते पेन्शनधारक यासाठी पात्र ठरणार याबाबत सरकारने माहिती दिलेली आहे. बघूया संपूर्ण माहिती काय आहे. येथे पहा, केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिल्यानंतर देशभरातील लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. मात्र याचबरोबर 1 जानेवारी 2026 पूर्वी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना या आयोगाचा लाभ मिळणार नाही अशा चर्चा सुरू झाल्याने चिंतेचे वातावरणही निर्माण झाले होते. परंतु यावर आता स्वतः अर्थमंत्री, फायनान्स मिनिस्टर राजिया साबा यांनी स्पष्टीकरण देत या चर्चेला पूर्णविराम दिला आहे. आता याची अंमलबजावणी केव्हापासून नेमकी सुरू होईल हे आपण पुढे पाहूयात. येथे पहा आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी. सध्या देशात सातवा वेतन आयोग, 7th Pay Commission लागू आहे, जो जानेवारी 2016पासून अंमलात आला होता. त्याची मुदत डिसेंबर 2025मध्ये संपत आहे. त्यामुळे आता केंद्रातील मोदी सरकारने 17 जानेवारी 2025 रोजी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली. या नवीन आयोगाच्या शिफारशी संभवतः 2026 किंवा 2027मध्ये सादर केल्या जाऊ शकतात, परंतु त्याची अंमलबजावणी 1 जानेवारी 2026पासूनच होण्याची दाट शक्यता आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. मात्र याच दरम्यान अशी चर्चा सुरू झाली की जे कर्मचारी किंवा पेन्शनधारक 1 जानेवारी 2026 पूर्वी सेवानिवृत्त झाले आहेत, त्यांना आठव्या वेतन आयोगाच्या फायद्यापासून वंचित ठेवले जाईल. तर काही मीडिया रिपोर्ट्समध्ये दावा करण्यात आला होता की वित्त विधेयक 2025, फायनान्स बिल 2025मधील केंद्रीय नागरी सेवा CCS pension नियमामधील बदलाद्वारे सरकार 1 जानेवारी 2026 पूर्वी आणि नंतर सेवानिवृत्त होणाऱ्यांमध्ये फरक निर्माण करीत आहे. आता आठव्या वेतन आयोगामुळे सरकारवर पडणाऱ्या अंदाजे 1 लाख कोटी रुपयांच्या आर्थिक बोजामुळे हा बदल केला जात असल्याची शक्यताही वर्तवण्यात आली होती, ज्यामुळे कर्मचाऱ्यांचीही चिंता वाढली होती. परंतु येथे पुढे ते काय म्हणतायत, सर्वांना लाभ मिळणार. अलीकडेच पेन्शनच्या नियमामध्ये करण्यात आलेले काही बदल हे केवळ विद्यमान धोरणांची पडताळणी म्हणजे व्हेरिफिकेशन करण्यासाठी होते. त्याद्वारे कोणत्याही कर्मचाऱ्यांच्या किंवा पेन्शनधारकांच्या लाभामध्ये बदल करण्याचा कोणताही उद्देश नव्हता. त्यामुळे निवृत्तीच्या तारखेनुसार कोणताही भेदभाव केला जाणार नाही आणि आठव्या वेतन आयोगाचा लाभ नियमानुसार सर्व पात्र कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना मिळेल, हे या स्पष्टीकरणामुळे निश्चित झाले आहे. तर मित्रांनो, आठव्या वेतनाबद्दलचे मोठे अपडेट आपण आता सविस्तर पाहिले आहे. तुमचं याबद्दलचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशा नवनवीन अपडेट करता चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन प्रेस करा. चला तर आता येथेच थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care and bye.